नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. डॉक्टर Sampda Munde हिचा व्यवस्थेने खून केलेला आहे, मुर्दा पाडलेला आहे. व्यवस्थेची बळी ठरलेली आहे संपदा. 28 वर्ष वय, नीट परीक्षेमध्ये टॉपर राहिलेली, अतिशय हुशार आणि विशेष म्हणजे 3 एकर शेती असलेल्या अल्पभूधारक शेतकऱ्याची गोरगरीब माणसाची ही मुलगी आपला जीव गमावून बसलेली आहे. आता याचं राजकारण होत आहे आणि या राजकारणामध्ये ज्यांचं नाव येत आहे प्रामुख्याने पुढे ते माजी खासदार भारतीय जनता पार्टीचे रणजीतसिंह राजे निंबाळकर, जे मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे खास समर्थक आहेत, त्यांचं नाव याच्यामध्ये आहे. त्याचं कारण संपदाने जी 4 पानांची नोट लिहिलेली आहे त्याच्यामध्ये नाव जरी लिहिलेलं नसलं तरी खासदाराचे 2 PA माझ्याकडे आले होते आणि त्यांनी खासदाराशी बोलणं करून दिलं. यामुळे रणजीतसिंह निंबाळकर यांच्याकडे उंगली निर्देश केला जात आहे. आता असं कोणतंही गंभीर प्रकरण घडलं ज्याच्यामुळं maharashtra राज्याला शर्मेनं मान खाली घालावी लागते, अशा वेळेला जर राजकारण होत असेल तर ते असं म्हटलं पाहिजे, ते काही बाबतीत झालंच पाहिजे. कारण राजकारणी हे आरोग्य यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल किंवा अन्य कुठलीही यंत्रणा असेल, आपला हस्तक्षेप केल्याशिवाय त्यांना आपली सत्ता ही काही दाखवता येत नाही. तसं रणजीतसिंह निंबाळकर यांचं झालेलं आहे. अर्थात मग त्यांचे जे राजकीय विरोधक आहे रामराजे निंबाळकर यांनी असं म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास आहे, असं खोचकपणे त्यांनी म्हटलेलं आहे. या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, अगदी 4 पानांचं जे पत्र आहे हे पत्र फार महत्वाचं आहे. आता पोलीस एक अधिकारी अनिल महाडिक याने अशी तक्रार केली होती, कुणाची? डॉक्टर Sampda Munde यांची. काय की त्या पोस्टमॉर्टम असेल किंवा मेडिकल करणं असेल आरोपींचं, या कामात ते सहकार्य करत नाही अशी एक तक्रार केली होती. त्या तक्रारीवरून आरोग्य अधिकाऱ्यांनी एक चौकशी समिती नेमली होती आणि या चौकशी समितीला उत्तर देताना अतिशय सविस्तरपणे संपदाने आपण डॉक्टर म्हणून जे कर्तव्य बजावत आहोत याचा पूर्ण अगदी नावानिशी, त्या कैद्याच्या नावानिशी, त्याला झालेल्या आजाराविषयी, तो फिट आहे की अनफिट आहे, हे सगळं तिने व्यवस्थित तारखेवार मुद्देसूदपणे लिहिलेलं आहे. आणि ते लिहित असताना तिने रणजीतसिंह निंबाळकर अर्थात नाव टाकलेलं नाही, परंतु खासदार यांचे दोन PA, म्हणजे जसं अंबादास दानवे शिवसेनेचे नेते त्यांनी म्हटलेले की राजेंद्र शिंदे आणि नाग टिळक हे दोन PA हे संपदाकडे आले होते आणि त्यांनी खासदारांशी बोलणं करून दिलं, असा आरोप अंबादास दानवे यांनी केलेला आहे. दुसरीकडे नातेवाईकांनी हिरवे असं एक नाव घेतलेलं आहे PH, त्याच्यावर रणजीतसिंह निंबाळकर म्हणतात हिरवे नावाचा असं कोणी माझा PA वगैरे नाही. आणि अर्थातच आपल्यावर उंगली निर्देश झाल्यानंतर काल संध्याकाळपासून रणजीतसिंह निंबाळकर हे वेगवेगळ्या पद्धतीने खुलासा करत आहेत. काल संध्याकाळी ते प्रसार माध्यमांशी बोलताना असं म्हणाले की मी परवा जो मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या प्रती कृतज्ञता सोहळा आहे त्याच्या तयारीमध्ये मी गुंतलेलो आहे आणि मी असं कुणालाही फोन करत नाहीये आणि मी काही आता पदावर नाहीये, मी काही आता लोकप्रतिनिधी नाहीये, त्याच्यामुळे मला काय कुणाला विचारण्याची हे नाही पडत, वेळ येत नाही. आणि आज मात्र त्यांनी एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीमध्ये की आता मी बोललोय, अमुक केलंय आणि मी फोन केला असेल तर तो कुणाला केला हे काही मला आठवत नाही, लोक आमच्याकडे येतात, आम्ही फोन करतो, असं ते गुळमुळीत गुळमुळीत गोलमाल जे उत्तर आहे. आणि मग सगळा ठपका जो ठेवायचा तो अधिकाऱ्यांवर ठेवायचा, त्या पद्धतीने त्यांनी आपलं अंग झटकून टाकलेलं आहे. त्यांच्यावर जे आरोप होत आहेत त्यांनी ते झटकून टाकलेले आहेत. रामराजे निंबाळकर मात्र जे अगदी लोकसभा निवडणुकीमध्ये टीका करत होते रणजीतसिंह यांच्यावर, काय की राजन टोळीला लाजवेल अशा पद्धतीची गुंडगिरी, अशा पद्धतीची दहशत Faltan परिसरामध्ये आहे. एक काळ असा होता की अधिकारी कोणत्याही खात्यातला असेल की त्याला Faltanला यावं असं वाटायचं, परंतु आता परिस्थिती नेमकी उलटी झालेली आहे असं रामराजे निंबाळकर यांनी सांगितलं. आणि मग मला कोणत्या लोकप्रतिनिधीचं नाव घ्यायचं नाही वगैरे असं ते म्हटलेले आहेत, सूचक बोललेले आहेत आणि मुख्यमंत्री न्यायबुद्धीने न्याय करतील वगैरे असं देखील ते म्हटलेले आहे. आता याच्यामध्ये धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, सुरेश धस यांनी देखील तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यांनी करायलाच पाहिजे. त्याचं कारण असं आहे की संपदाने आपल्या त्या 4 पानांच्या नोटमध्ये लिहिलेलं आहे की तू बीडची आहे, बीडचे लोक असेच गुन्हेगार आहेत वगैरे वगैरे असे बोल तिला लावले गेलेले. आणि त्याच्यामुळं आता पंकजा मुंडेंची जबाबदारी वाढलेली आहे, धनंजय मुंडे यांची जबाबदारी वाढलेली आहे, सुरेश धस यांची जबाबदारी वाढलेली आहे. आणि त्याला जोड म्हणून ते जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये जे सध्या नाव गाजत आहे, पुण्याचे खासदार आणि महाराष्ट्राचे पहिले सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी देखील महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडायला नकोत वगैरे वगैरे अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. हे असं सगळं चाललं. आता याची ही राजकीय बाजू जर सोडली तर दुसरीकडे काय की ज्या वेळेला एखाद्या कैद्याला पोलीस रुग्णालयामध्ये नेतात आणि ते अर्थातच शासकीय रुग्णालय असतं, मग शासकीय रुग्णालयामध्ये आता हे Faltanचं जे उपजिल्हा रुग्णालय तिथे संपदा ही डॉक्टर म्हणून काम करत होती, ती MD देखील तिचा अभ्यास तो सुरू होता. आता ती जबाबदारीने काम करत होती, नीटच्या परीक्षेमध्ये ती टॉपर राहिलेली, अतिशय गुणवंत अशी ती होती. तिने आपलं काम चोख बजावलेलं आणि तिने प्रामाणिकपणे कबूल केलं होतं की रात्री खूप उशिरा एकदा असंच पोलीस आले आणि ते म्हणाले की आता हे मेडिकल करायचे आहे, तर त्यावेळेला मी त्यांना सांगितले की आपण सकाळी करू. मग हे पोलीस डॉक्टर धुमाळ यांच्याकडे गेले, म्हणजे तिचे ते अधीक्षक, की त्यांनी सांगितले की ती डॉक्टर काही ती मेडिकल करायला तयार नाही. मग धुमाळांचा मला फोन आला आणि मी ताबडतोब माझं कर्तव्य बजावलं असं तिने म्हटलेलं आहे तिच्या त्या खुलाशामुळे. आता हे सगळं डॉक्टर धुमाळ यांना ज्या वेळेला पत्रकारांनी विचारलं की तुमच्या खुर्चीमध्ये बसून कोण हिला बोलतंय, कोण पोलीस अधिकारी आदेश देतोय, आणि तिने ते जयपात्रे जे नाव एक त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तो बाहेर मस्त गाडीमध्ये टेकलेला आहे आणि तिथून तो फोन करतोय की मी बाहेरच आहे वगैरे असं तसं, म्हणजे दुरुत्तर करतोय तिला, हे सगळं तिने त्याच्यामध्ये नोंद केलेलं आहे. आता याच्यामध्ये ज्या वेळेला धुमाळांना विचारलं जातं की खासदार वगैरे, त्यावेळेला ते आमचा काही संबंध नाही वगैरे वगैरे असं ते म्हणतात. आता ज्यांचा दिवस रात्र पोलीस अधिकाऱ्यांशी संबंध येतो या कारणांसाठी, कैद्यांच्या मेडिकल संबंधी, आता गोपाल बदने हा जो PSI जो फरार झालेला आहे आणि ज्यांनी 4 वेळेला संपदावर बलात्कार केलेला आहे असं तिने तिच्या हातावर लिहिलेलं आहे, तो फरार आहे, याला मी ओळखतच नाही असं धुमाळ म्हणतोय. म्हणजे हे एकमेकाला झाकण्याचे कसे प्रयत्न होत आहेत. अर्थात धुमाळांचा त्याची थेट संबंध आहे का वगैरे असं काही म्हणायचं नाही, परंतु असा माणूसच मी पाहिलेला नाही, हे मी नाव पहिल्यांदाच ऐकलंय वगैरे असं का बोललं जातंय? ते कोण खासदार वगैरे मला काही माहिती नाही, आम्ही फक्त ते चौकशी आणि डॉक्टर संपदा मुंडे यांचा जबाब वगैरे असं तो म्हणतोय. ज्या वेळेला त्यांना विचारलं की ते असं नाव उल्लेख आहे वगैरे, त्याच्यावर ते काही बोलत नाही. तसंच वैशाली कडूकर या ज्या जिल्हा उप अधीक्षक आहेत त्यांनाही विचारलं, मग त्यांनी ते सांगितलं की पोलिसांच्या तक्रारी, प्रशासकीय तक्रारी असतात की आमचा कैदी तपासला जात नाही वेळेवर वगैरे, असं आम्ही ते केलं होतं. मग ते खुलासा, मग चौकशी समिती, मग त्यांना देखील ज्या वेळेला खासदार वगैरे असं विचारलं तर ते अगदी हात म्हणजे त्याच्यावर काही उत्तर देत नाहीत. हे असं झालेलं आहे सगळं. आता एरवी कसं आहे की जो Faltan त्याचा जो विकास, आणि मग आता रणजीतसिंह निंबाळकर हे म्हणजे एकेकाळचे काँग्रेसचे नेते होते. म्हणजे फार पूर्वी ज्यावेळेला त्यांनी नगरसेवक पदाची निवडणूक लढवली होती त्यावेळेला ते निवडणूक हरले होते. नंतर ते राजकीय बांधणी त्यांची झाली आणि मग त्यांना तो धागा मिळाला 2019 मध्ये. मग त्यांना त्या मोदी लाटेमध्ये ते काय आलं, खासदार म्हणून निवडून आले होते. हे असंच ते सगळं झालेलं आहे. आता त्यांना किती नाही म्हटलं तर त्यांना खुलासा करावा लागलेला आहे. याच्यातच सगळं काही आलेलं आहे. आणि आता SIT नेमली जाईल, मग SIT नेमली जाईल, मग त्याच्यावर कुणाची नियुक्ती होईल, मग हे कसं आहे, हे लांबण लावली जाईल आणि ती लांबण लावली जाणारच आहे. शेवटी कसं आहे की व्यवस्थेमध्ये शेवटी निस्पृहपणे आणि अगदी जिथे गुन्हेगारीचा अराजक माजलेला आहे अशी पाळेमुळे खोदणारे मुख्यमंत्री व गृहमंत्री devendrafadnavis यांच्यावर विश्वास ठेवणं देखील भाग आहे. ते आपलं कर्तव्य पार पाडतील अशी आपण अपेक्षा बाळगायला काय हरकत नाही. आता या प्रकरणाला मग गोपाल बदने हा परळीचा, मग ते काही प्रेम संबंध होते का वगैरे असे वेगवेगळे त्याला वेगवेगळ्या स्टोरीज यायला लागतील. आणि शेवटी काय की तिने वैयक्तिक ती हतबल झाली होती, तिने वैयक्तिक ती मानसिकदृष्ट्या खचलेली होती, तिच्यावर बलात्कार झालेला होता वगैरे या सगळ्या गोष्टींची उत्तरं ती दिले जातील, ती प्रेम प्रकरणात होती वगैरे असे वेगवेगळे निष्कर्ष काढले जातील. आणि राजकारणी मात्र मोकाटपणे फिरत राहतील आणि एकमेकांच्या प्रती कृतज्ञता सोहळे साजरे करत राहतील एवढं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.